नमस्कार प्रेक्षकांनो, अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता अबोली कोर्टामध्ये सिद्ध करत असते की सुप्रियानेच काकांचा खून केलेला आहे. तेव्हा मात्र ॲडव्होकेट कीर्ती म्हणते की तुम्हाला किती वेळा सांगितलं की मिस्टर समीर तिथे नव्हते, समीर सारखे दिसणारे व्यक्ती होते तिथे, हे आपण कालच कोर्टात सिद्ध केलं आहे. तर तेव्हा अबोली म्हणते हो बरोबर आहे, समीर सारखे दिसणारे म्हणजे समीर सुद्धा येऊ शकतात ना, पण तुम्हाला खात्री आहे का हो या समीरवर एवढी, म्हणजे तुमचा इतका विश्वास आहे का? आणि अबोलीने असं प्रश्न विचारताच आता कीर्ती काहीच उत्तर देत नाही, पण समीरलाही टेन्शन येतं. दुसरीकडे अबोली म्हणते नाही म्हणजे मला असं म्हणायचं आहे की यांच्या विरुद्ध मी केस लढते आहे ना आणि इतक्या दिवसापासून लढते आहे, त्यामुळे ह्यांना तर चांगलंच ओळखलं आहे मी, आणि असंही त्यांनी 3 वकील बदललेले आहे आत्तापर्यंत, त्यामुळे तुम्ही एवढी खात्री देऊ शकता का, म्हणजे तुम्हाला यांच्यावर इतका विश्वास आहे का, ते सांगता ते अगदी खरंच आहे किंवा योग्यच आहे. त्यामुळे आता कीर्ती मात्र एकदमच शांत बसते, कारण अबोलीच्या या प्रश्नांचं उत्तर मात्र तिच्याकडे नसतं. कोर्टातले सगळेजण कीर्तीच्या उत्तराची वाट बघत असतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सुप्रिया आता अबोलीवर आरोप करते की काकांचा खून तिनेच केलेला आहे, परंतु आता अबोली पुरावा विचारते तेव्हा मात्र ॲडव्होकेट कीर्ती म्हणते की आमच्याकडे I witness आहे. आणि तिथे मात्र आता श्रेयस आलेला बघून अबोली खूपच संतापते. श्रेयस आता साक्ष देतो की मी अबोलीला खून करताना पाहिलेला आहे. तेव्हा मात्र अबोली म्हणते जो आपल्या आईच्या खुनामध्ये अडकलेला होता तो माझी साक्ष देणार का, मी दोषी आहे का निर्दोष, मी स्वतःला निर्दोष करून दाखवेल असं म्हणत आता अबोली कोर्टामध्ये आपल्या निर्दोषपणाचा पुरावा मात्र लवकरच देणार असते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.